स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज आपण जयंती साजरी करत आहे. आपण आता सर्वांनीच, काही जणांनी भाषण केलं, काही जणांनी पोवाडे पण सादर केले, त्यामध्ये काही जणांनी नाट्यीकरण पण केलं, नाटकाच्या स्वरूपामध्ये पण पोवाडे सादर केले. तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण शिवाजी महाराजांचा आदर्श घेत आहे असं आपल्याला त्यामधून वाटतं. 19 फेब्रुवारी हा जो आजचा दिवस आहे हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला तो दिवस म्हणजे संपूर्ण पृथ्वीवरील मानवजातीसाठी अतिशय प्रेरणादायक असा दिवस म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. मग अशा छत्रपतींचा आदर आणि त्यांचा असणारा जो काही मान सन्मान आहे तो वाढवण्यासाठीच आपण लहानपणापासून त्यात प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं असतं. कारण जर आपण आता विद्यार्थी म्हणून मी तुमच्यासमोर थोडंसं बोलत आहे, जर आपण शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये घेतला तर नक्कीच आपण आयुष्यामध्ये कधीच अपयशी ठरणार नाही. आयुष्यामध्ये जगत असताना तुम्हाला सतत अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव येतील जर शिवाजी महाराजांचे विचार आपण अंगीकारले तर. या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लहानपणीच असताना बालपणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ महासाहेबांनी शूरवीर असणाऱ्या राम कृष्ण असतील, पांडवांच्या गोष्टी असतील, इतर वेगवेगळ्या सगळ्या काही अशा देवांच्या वगैरे गोष्टी सांगितल्या आणि त्यामधून स्वराज्य निर्मिती कशी करायची, स्वराज्यासाठी कशा पद्धतीने लढायचं, जनतेवर होणारा जो अन्याय आहे, अत्याचार आहे हा कसा थांबवायचा याच्यासाठी त्यांना प्रेरणा दिली आणि या प्रेरणेतून स्वराज्याची निर्मिती झाली. जर तुम्ही आपल्याला इथं लक्षात काय घ्यायचंय, बालपणीच लहान वयामध्येच असताना शिवाजी महाराजांनी आई जिजाऊ महासाहेबांच्या ज्या काही सगळ्या गोष्टी, त्यांनी जे काही संस्कार केले त्या संस्काराच्या माध्यमातून ते घडत गेले. म्हणजे शिवाजी महाराजांचं त्यांच्या आई वडिलांवर अतिशय प्रेम होतं, त्यांच्याबद्दल त्यांना खूप आदर होता. तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा काय करणं गरजेचं आहे, तुम्हाला सुद्धा तुमचे आई वडील आहेत, वडीलधारी माणसं असतात, तुमचे शिक्षक असतात, तुम्हाला घडवण्यासाठी प्रयत्न करतात, कधी तुम्हाला रागवतात, कधी तुम्हाला शिक्षा पण करतात, पण या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते फक्त आणि फक्त तुम्हाला सुधरवण्यासाठी, तुम्हाला घडवण्यासाठी. कारण प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की आपलं जे लहान मूल आहे आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य ते कसं जगेल.
म्हणून ते विचार करतात, आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, आपण काही गोष्टी केल्या नाही, तर आपण काय करावं, आपल्या मुलांकडून ते करून घ्यावं आणि मुलांना अतिशय यशस्वी माणूस या जगामध्ये बनवावं, असं प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं. म्हणून आई वडील जे काही सांगतात, जे काही तुमचे गुरुजन सांगतात, ते ऐकणं फार गरजेचं असतं आणि त्याच्यानुसार अंमलबजावणी करणं सुद्धा, ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. शिवाजी महाराजांकडून काही आदर्श घेण्यासारखे आहेत. जसं की आपण म्हणतो, तुम्ही सर्वांनी काल आताच कोणीतरी एकाने सांगितलं की शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप योजना आणल्या. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठीच्या योजना म्हणजे शेतीबद्दल आपण जर विचार केला तर शिवाजी महाराजांचं असं धोरण होतं, अगोदरच्या काळामधले राजे महाराजे असतील, सरदार असतील, हे जेव्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असत आपलं सैन्य घेऊन, त्यावेळेला शेतकऱ्यांना लुबाडत, शेतीमधले पिकांची नासधूस करत असत. पण शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैनिकांना सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीला सुद्धा तुम्ही स्पर्श करू नका, कुठलीही हानी शेतकऱ्यांची करायची नाही, कारण हे शेतकरीच आपल्या सगळ्यांना सांभाळणारे आहेत. या पद्धतीनं शिकवण दिली आणि सर्व जे सैन्यदल होतं त्यांचं सरदार होते, या सर्वांनी त्याचा अंगीकार केला होता आणि त्या पद्धतीने ते वागत होते. कधीच कोणाची लूटमार ते करत नव्हते, हे लक्षात घ्या. पण जे अन्याय करत असत या अन्यायी लोकांवर मात्र त्यांनी जरब बसवण्यासाठी त्यांना धडे शिकवलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं असेल, इतिहासामध्ये वाचलेलं पण असेल. अफजल खानाचा उल्लेख आता पोवाड्यांमधून बऱ्याच वेळेला झालेला आहे. हा अफजल खान ज्या वेळेला विजापूरहून निघाला ते स्वराज्य संपवण्यासाठी निघालेला होता, पण शिवाजी महाराजांनी जे अतिशय नियोजन केलेलं होतं, म्हणजे शिवाजी महाराजांचा एक गुण आणखी लक्षात घ्यायचा, नियोजन. आयुष्यामध्ये आपण सुद्धा काय केलं पाहिजे, नियोजन जर केलं, एखादी गोष्ट तुमचं जे ध्येय आहे ते ध्येय तुम्हाला गाठायचं असेल तर त्याच्यासाठी नियोजन पाहिजे असतं आणि ते केलेलं नियोजन प्रत्यक्षात आपण अंमलात आणलं पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. कारण शिवाजी महाराजांनी काय केलं, अफजल खानासोबत तर आपण लढू शकत नाही, त्याच्या सगळे सैन्य अफाट होतं, आपल्याकडलं सैन्य जे होतं ते अतिशय कमी आहे, मग आपण उघड्या मैदानावर लढाई देऊ शकत नाही. मग नियोजन केलं, म्हटले काहीतरी करून याला आपण जावळीच्या खोऱ्यामध्ये घेऊन यायचं. हे जावळी म्हणजे जिथे प्रतापगडचा किल्ला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, तिथे गेला पण असाल. अतिशय घनदाट जंगल असणारा हा प्रदेश होता. आताही जंगल आहे तिथे, पण कमी झालेलं आहे. तर असं म्हटलं जायचं, त्या जंगलामध्ये जर हत्ती हरवला तर तो सुद्धा सापडणार नाही, अशा पद्धतीचं घनदाट जंगल होतं. अतिशय काळोख असल्यासारखं, दिवसा सुद्धा सूर्यकिरण जमिनीवर पोहोचत नव्हते, इतकं घनदाट जंगल. या जंगलात त्याला बोलवायचं.
आणि मग इथं त्याला आपण आपल्या गनिमी काव्याच्या साहाय्याने भेटीसाठी बोलवून त्याला आपण संपवायचं हे नियोजन केलं आणि त्या नियोजनानुसार त्यांनी आपले काही सुरक्षा रक्षक नेमले होते. आता आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की शिवाजी महाराजांनी काय केलं, मुघलांशी लढा दिला, निजामाशी लढा दिला, विजापूरच्या आदिलशहाशी लढले. असं करून आपल्याकडे बरेच जण काय करतात, हिंदू शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणतात, म्हणजे हिंदूंचे राजे. आणि इतरांना काय म्हणतात, हे मुघल होते म्हणजे मुस्लिम होते, त्यांच्या विरोधात शिवाजी महाराज लढले. असं काहीही नव्हतं. हे आपण लक्षात घ्यायचं की लढाई शिवाजी महाराजांनी जी केली किंवा हे जे राज्य स्थापन केलं फक्त आणि फक्त जनतेला सुखी करण्यासाठी, ते मुस्लिम होते म्हणून वगैरे त्यांच्या विरोधात लढण्यासाठी असं काहीही नाही. मग जर तसं असतं तर आपण असं विचार करू, जर समजा कोणी म्हणत असेल तर शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकामध्ये सुद्धा काही मुस्लिम सरदार होते आणि ज्या अफजल खानाचा आता आपण उल्लेख केला, या अफजल खानाला मारण्यासाठी शिवाजी महाराजांना जे वाघनखे बनवून दिले तो सुद्धा एक मुस्लिम व्यक्ती होता, ज्याचं नाव मला वाटतं रुस्तुमे जमाल नावाचा व्यक्ती काहीतरी होता, ज्याने काय केलं, वाघनखे बनवून दिले होते शिवाजी महाराजांनी. अशा पद्धतीनं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून शिवाजी महाराजांनी हे रयतेचं राज्य, रयतेचं राज्य म्हणजे जनतेचं राज्य निर्माण केलं होतं. तर मी आता जे तुम्हाला सांगत होतो की शिवाजी महाराजांनी अफजल खानाला जावळीमध्ये का बोलवलं आणि ते उल्लेख मुद्दा हा दुसरा करावा लागला आपणाला. तर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी अशा पद्धतीने नियोजन केलं की ज्या वेळेला हे सगळं सैन्य घेऊन अफजल खान जावळीमध्ये येईल तर त्याला इथेच अडवता आलं पाहिजे. आणि एकदा सगळ्यांना घेऊन आल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांतर्फे किंवा सैनिकांतर्फे संपूर्ण रस्ते त्यांचे बंद करून टाकले होते. संपूर्ण रस्त्यांवर मोठमोठी झाडं जी आहेत ते तोडून टाकली होती, म्हणजे यांना पळून पण जाता येऊ नये. आणि अतिशय व्यवस्थितपणे नियोजन करून योग्य माणसांना सोबत घेऊन, जसं की जीवा महाल असेल, त्याचबरोबर संभाजी कावजी असतील, तर अशा माणसांना सोबत घेतलं आणि त्यांनी अफजल खानाचा वध केला, त्याला ठार मारलं. हे कसं ते तुम्हाला इतिहासामध्ये सगळ्यांना माहिती आहे, पण हे नियोजन केल्याशिवाय शक्य होतं का? नाही. तसं विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यासाचं नियोजन जर केलं तर नक्कीच काय होतं, त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांचा रिझल्ट मिळतो आणि चांगला अभ्यास पण होतो. दुसरी गोष्ट सांगायची असेल तर शिवाजी महाराजांबद्दल तुम्हाला सांगता येईल ती म्हणजे शिवाजी महाराज हे महिलांना अतिशय मानाने वागवत असत, परस्त्री माते समान असं म्हणत असत आणि त्या पद्धतीनेच ते वागवत असत.
म्हणून आपण सुद्धा हे संस्कार अंगीकारले तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व घडू शकतं. आज आपल्या जगामध्ये आपण हे पाहतो, आपल्या देशामध्ये असेल, राज्यामध्ये, गावांमध्ये वगैरे बरेचसे लहान मुलं पण असतील किंवा मोठी मुलं असतील, काही टुकार लोक असतात, ते काय करतात, महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. पण शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये या गोष्टी शक्य नव्हत्या. का शक्य नव्हत्या? जर कोणी असा प्रयत्न केला तर शिवाजी महाराज त्याचे हात पाय तोडून टाकत असत. आणि मला वाटतं आज सुद्धा या पद्धतीने शिवाजी महाराज ज्या पद्धतीने राज्यकारभार चालवत होते अशा पद्धतीने जर राज्यकारभार आजच्या नेत्यांनी चालवला तर खऱ्या अर्थाने आपणाला परत एकदा शिवशाही आल्यासारखं वाटेल आणि संपूर्ण जनता सुखी होईल असं आपणाला यामधून म्हणावं लागेल. कारण महिलांच्या बाबतीत तुम्हाला ते रांझाचा पाटील नाव ऐकलं असेल. रांझा गाव आहे, त्या गावचा एक पाटील होता. त्याने एका असं महिलेचा अपमान केला, तिला त्रास दिला. तर शिवाजी महाराजांनी सैनिकांतर्फे त्याला बोलवून घेतलं, तो येत नव्हता, पकडून आणायला लावलं आणि आणल्यानंतर त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडून टाकले होते, ज्याला चौरंगा असं म्हटलं जायचं. चौरंगा करणे म्हणजे हात पाय तोडून टाकले, जिवंत मारलं नाही, पूर्ण मारलं नाही, हात पाय तोडून टाकले आणि त्याला पाठवून दिलं, त्याच्या घराकडे सोडून दिलं. म्हणजे आयुष्यभर तो घटना अशा घडू नयेत याचं ते उदाहरण म्हणून राहिला आणि लोक घाबरायला लागले की शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने अतिशय न्यायप्रिय राजे आहेत असं जनतेला वाटायला लागलं आणि हळूहळू संपूर्ण जनता त्यांच्यासोबत जोडली गेली. सर्व जाती धर्माचा उल्लेख केला आपण, त्यांचा मावळ्यांचा समावेश करून शिवाजी महाराजांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला घेतला होता? शिवनेरीचा किल्ला घेतला. हे पण तुम्हाला माहिती आहे. अगदी वयाच्या 15व्या 16व्या वर्षीच त्यांनी शिवनेरीचा किल्ला जिंकला आणि करत असताना, स्वराज्य निर्माण करत असताना शिवाजी महाराजांना त्यांच्या आईची सुद्धा मोठी साथ लाभलेली होती. त्याचबरोबर दादोजी कोंडदेव नावाचे जे गुरु होते त्यांचे, ज्यांनी त्यांना शस्त्रास्त्रामध्ये घोड्यावर बसणे असतील, दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना तरबेज केलं होतं. तर असे हे शिवाजी महाराज घडत गेले होते. अशा अनेक कथा असतील ज्या तुम्हाला सांगता येतील, पण वेळेचा अभाव म्हणून आपण आणि तुम्हाला सुद्धा कंटाळा आला नसेल तर आणखी वेगवेगळ्या कथा मी तुम्हाला याच्यामधून सांगू शकतो. पण मला एवढंच सांगायचं आहे की नियोजन, दूरदृष्टीपणा असेल, आई वडिलांबद्दल आदर असेल, गुरुजनांबद्दल आदर असेल तर आपण निश्चितच काय करू शकतो, तर मोठं यश मिळवू शकतो. हे आपल्याला जर उदाहरण कोणाकडून घ्यायचं असेल तर शिवाजी महाराजांना समोर ठेवून न्यावं लागतं आणि त्यांच्याकडे आपण एक आदर्श राजा म्हणून पाहावं लागतं.
ते कोणत्या एका जाती धर्माचे राजे नव्हते, तर सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे राजे होते. हे लक्षात ठेवून आपण सुद्धा एक काळजी घ्यायची आता आणि एक मनामध्ये आज ठरवायचं की आपण सुद्धा विनाकारण कोणालाही त्रास द्यायचा नाही, कोणालाही. आणि आपण सुद्धा चांगल्या पद्धतीने जगायचं, जेवढं शक्य आहे तेवढा स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा, स्वतःच्या क्वालिटीज, गुण वाढवायचे आणि एक आदर्श व्यक्ती म्हणून कसं आपल्याला जगता येईल याचा आपण विचार करायचा. आणि एक स्वतःचा असणारे जे काही आहे, ज्याला क्रेडिट आपण म्हणतो, पत असं म्हणतो, तर ती वाढवायची, समाजामध्ये विश्वासार्हता निर्माण करायची. तुम्हाला त्याबद्दल एका मिनिटामध्ये सांगून टाकतो. शिवाजी महाराज ज्यावेळेला आग्र्यावरून आग्रा भेटीला गेले, त्यांना औरंगजेबाने कैदेत टाकलं आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांचे जे प्लॅनिंग होतं त्या प्लॅनिंगनुसार ते सुटून आले. पण हे प्लॅनिंग करण्यासाठी तिथे त्यांना काही पैशाची गरज होती. पण आता पैसे तिकडे आग्र्यामध्ये आपलं कोण आहे, कोण देणार आहे पैसे, तिथे कसे उपलब्ध करायचे? तर त्यांनी एक असा व्यक्ती शोधून काढला की जो त्या ठिकाणचा मोठा सावकार होता, त्याच्याकडून आपण पैसे मिळवायचे, परत गेल्यानंतर आपण त्याचे पैसे परतफेड करायचे, असं त्यांनी ठरवलं. आणि मग मला सांगा, आता एखादा व्यक्ती कैदेत असताना कोणी त्यांना देईल का पैसे? पण त्यांच्याबद्दल विश्वास होता. आणि गेल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला माणूस पाठवला त्यांचा त्या सावकाराकडे आणि म्हटले की आम्हाला असे अशी पैशाची गरज आहे, आम्हाला मिठाई वाटायची, तर त्या सावकाराने सांगितलं, मी कधीही तारण घेतल्याशिवाय पैसे देत नाही. तारण म्हणजे कळतं ना, एखादी गोष्ट आपण ठेवणे, ज्याला आजच्या काळामध्ये आपण बँकेकडे मॉर्गेज करणे किंवा काही करणे असं म्हणतो, तर ती ठेवली की बँक पैसे देते. सावकार तसे तारण घेत असत. आता तारण देण्यासाठी पण काही नव्हतं. मग शिवाजी महाराजांनी काय केली, एक गवताची काडी उचलली आणि ते आपल्या माणसासोबत दिली आणि म्हटले, हे तारण ठेवायला सांगा आणि मी नंतर ही सोडवून घेऊन जाईल. एक गवताची काडी त्या व्यक्तीला दिली आणि त्याने भरपूरसे पैसे कर्जाच्या स्वरूपात शिवाजी महाराजांना दिले. पण ज्या वेळेला शिवाजी महाराज पुन्हा आग्र्याहून सुटून आले, त्यांनी ते सगळे पैसे परत करून ती काडी सोडवून आणली. ही विश्वासार्हता टिकवून ठेवणं सुद्धा आपल्यासाठी गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडली एक छोटीशी गवताची काडी सुद्धा कोणाकडे गहाण राहणार नाही याची काळजी सुद्धा शिवाजी महाराजांनी घेतलेली होती. म्हणजे हा जो असणारा काही आपण थोडक्यामध्ये म्हणू स्वतःच्या बद्दल असणारा आत्मविश्वास होता आणि जनतेबद्दलचा असणारं प्रेम होतं, याच्यामधून शिवाजी महाराज घडले. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे, आपण सर्वांनी आजपासूनच शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानायचं आणि चांगल्या मार्गाने जायचं, चांगला अभ्यास करायचा आणि स्वतःचं व्यक्तिमत्व चांगलं विकसित करायचं.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतोय. पण आता जसं म्हटले, मलाही थोडंसं म्हणावं वाटतं, जगावं तर शिवाजी महाराजांसारखं आणि लढावं तर सुद्धा शिवाजी महाराजांसारखं, एवढंच मी म्हणतोय आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.